रत्नागिरीपासून थोड्या अंतरावर असलेलं धामणवाडी गाव. बाहेरून पाहिलं तर शांत आणि निसर्गरम्य. संध्याकाळ होताच लोक घरात जाऊन दरवाजे लावून बसतात. पण गेल्या काही महिन्यांपासून गावात भीतीचं सावट पसरलं होतं. कारण एकामागोमाग एक लोक गायब होऊ लागले होते. सुरुवात झाली होती गणेश शेटपासून. वयाने पन्नाशीच्या पुढे गेलेला हा व्यापारी एका संध्याकाळी बाजारातून परत न आल्याने सगळे हैराण झाले. पोलिसांनी शोध घेतला, पण त्याचा काहीही पत्ता लागला नाही. त्यानंतर गावातल्या अजून दोन लोकांचा मागोवा सुटला. गावातल्या लोकांनी कुजबुज सुरू केली. ही काही साधी गोष्ट नाही. काहींनी भूत, काहींनी काळी जादू सांगितली. गावातलं वातावरण भयभीत झालं. निरीक्षक जोशी आणि त्यांचा शोध या प्रकरणासाठी जिल्हा पोलीस निरीक्षक जोशी यांना पाठवलं गेलं. जोशी अनुभवी अधिकारी होते. त्याने गावात पोचताच प्रत्येक घर, प्रत्येक व्यक्तीची चौकशी सुरू केली. त्याला लगेच जाणवलं, ही साधी चोरी किंवा अपहरण नाही. प्रत्येक वेळी गायब होणारे लोक एकाच वेळेत संध्याकाळी बाहेर असायचे. गावाच्या शेवटच्या टोकाला असलेलं जुनं, मोडकळीस आलेलं देवस्थान तपासताना त्याला काही विचित्र गोष्टी आढळल्या. जमिनीवर होरडल्यासारखे ठसे आणि त्यावर रक्ताचे डाग. पण आश्चर्य म्हणजे आसपास कोणीही साक्षीदार नव्हता. जोशीने गावातील शहाण्या वयोवृद्धाला विचारलं. त्याने थरथरत्या आवाजात सांगितलं, "इथे पूर्वी एका साधूने काळी साधना केली होती म्हणतात. तो अजूनही जिवंत आहे. तो जीव घेतो." दुसऱ्या रात्री आणि एक महत्त्वाची सुगाव जोशीने जाळं रचलं. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी काही तरुणांना गुपचूप निरीक्षणासाठी पाठवलं. त्यातील एका तरुणाने दुसऱ्या दिवशी सकाळी धावत येऊन सांगितलं, "साहेब, मी पाहिलं, त्या मोडकळीस आलेल्या मंदिराजवळ कोणीतरी काळ्या कपड्यात उभा होता.
त्याच्या हातात धारदार शस्त्र होतं. त्या रात्री जोशी स्वतः गस्त घालायला गेले. अंधार दाटला होता. वारा वाहत होता. अचानक त्याला एक कुजबुज ऐकू आली, जणू कोणीतरी मंत्र म्हणत आहे. त्याने टॉर्च लावून पाहिलं आणि समोर दिसलं, काळ्या वस्त्रात एक मनुष्य. समोर लुकलुकणारी दिवटी आणि रक्ताने माखलेली दगडवेदी. जोशी पुढे सरकला. त्या माणसाने मागे वळून पाहिलं. त्याचे डोळे लालसर आणि अंगावर विचित्र खुणा होत्या. गूढ उलगडत जोशीने त्याला अटक केली. चौकशीदरम्यान त्याने कबूल केलं, मी लोकांवर प्रयोग करत होतो. त्यांची ऊर्जा घेऊन अमर होण्याचा मंत्र मी त्यांना निवडलं होतं. त्याच्या कबुलीजबाबावरून गेल्या महिन्यात गायब झालेल्या लोकांचे मृतदेह जंगलात सापडले. गाव हादरलं. जोशीने वेळ न दवडता न्यायालयात आरोपपत्र दाखल केलं. गावकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर जागरूकतेचे कार्यक्रम सुरू केले. मंदिराची साफसफाई करून तिथे पुन्हा पूजा सुरू झाली. गाव पुन्हा शांत झालं. पण त्या घटना अजूनही लोकांच्या स्मरणात आहेत.